गेल्या चार पाच दिवसापासून भुसावळ शहरामध्ये सेंट्रलमध्ये जो काही प्रकार घडला त्याला घेऊन या ठिकाणी बरच वादंग या भूम शहरामध्ये फायला दिसून येत आहे त्या विषयाला घेऊन आज भारतीय जनता पार्टीने आणि काही संघटनांनी त्या ठिकाणी मोर्चा देखील काढला परंतु आज जर या विषयाला वाचा फुटली असेल तर आपल्या माध्यमातून आम्हालाही या ठिकाणी या विषयाला घेऊनच आपल्या माध्यमातून काही गोष्टींना घेऊन प्रशासनाकडे काही मागणी करायची आहे प्रशासनाला या ठिकाणी आम्हाला इतकं सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं सेंट्रलाइस प्रकरणासाठी या ठिकाणी काही लोक रस्त्यावर येऊन तिथे झालेल्या प्रकाराचा त्यांनी विरोध केला त्याचप्रमाणे आपण पाहतोय की भुसावळ शहरामध्ये अशा अनेक शैक्षणिक संस्था आहेत अनेक शाळा आहेत अनेक कॉलेजेस आहेत त्या शासकीय अनुदान घेतात शासन मान्यतेनुसार त्यांची त्यांचा सगळा कार्यभार चालतो परंतु त्या ठिकाणी शासकीय नियमांची राजदूजपणे पायमल्ली केली जाते त्या ठिकाणी देखील शाळांमध्ये विविध जाती धर्माचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात अनेक पंथांचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात इतकं असून देखील काही शिक्षण संस्था आणि शाळा सभासपर्यंत त्या ठिकाणी धार्मिक प्रार्थना विद्यार्थ्यांकडून त्या ठिकाणी वजवून घेतात सामूहिकरित्या त्या ठिकाणी धार्मिक प्रार्थना घेतल्या जातात आणि अनेक शाळांमध्ये विशिष्ट अं धर्माचे Uh, सण उत्सव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात तर हा देखील uh, इतर समाज घटकांना होणारा एक प्रकारे अन्याय आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की ज्या पद्धतीने आपण सेंट्रॉलच्या संदर्भामध्ये व्यक्त झाला त्या पद्धतीने या संस्थेमध्ये आणि या शाळांमध्ये जो काही प्रकार सुरू आहे याच्याबद्दलही आपण बोलणार आहात का यावरही आपण काही कारवाई करणार आहात का कारण शासन नियमानुसार कुठल्याही संस्थेला शाळांमध्ये धार्मिक शिक्षण देता येत नाही किंवा तिथे कुठल्याही धार्मिक परंपरा त्या ठिकाणी जोपासता येत नाही कुठलेही धार्मिक सण उत्सव या ठिकाणी शाळांना साजरे करता येत नाही मग आज शासन नियम असताना शासन निर्णय असताना अनेक संस्था आणि शाळा याची पायमती करताना दिसून येत आहेत आज जे काही बांधव सेंटर्सच्या प्रकरणामध्ये रस्त्यावर उतरले त्यांना मी या ठिकाणी आव्हान करू इच्छितो विनंती करतो की इतर ज्या काही शिक्षण संस्थांमध्ये आजो काही मनमानी पद्धतीने राजरोषपणे कारभार सुरू आहे तिथे जी काही शासन नियमांची पायमल्ली केली जाते आहे याचा देखील आपण विरोध करणार आहात का आणि शासनाकडे याच्यावर देखील कारवाई करावी अशी आपण मागणी करणार आहात का कारण शेवटी या देशामध्ये दे असलेला प्रत्येक नागरिक हा धर्माने जातीने जरी विभागलेला असला तरी तो प्रथम या देशाचा एक नागरिक आहे आणि शाळा आणि संस्थांमधून विद्यार्थ्यांना एक जबाबदार नागरिक घडवण्याची जी काही जबाबदारी आहे ती शाळेची असते त्या संस्थेची असते इथून जे काही विद्यार्थी घडतील ते भविष्यामध्ये दे या देशाचे एक जबाबदार नागरिक एक सुसंस्कृत नागरिक एक चांगले संस्कार त्यांच्यावर बिंबवले गेले पाहिजे ही जबाबदारी पूर्णतः शाळेची आणि संस्थेची असते अशा असताना देखील जर या ठिकाणी धार्मिक प्रार्थना धार्मिक उत्सव जर दर राजदूसपणे साजरे केले जात असतील तर हा इतरही समाज खटकांनी उद्याच्या दिवशी याच्या संदर्भात रस्त्यावर येतील याच्यामध्ये आपण ही शक्यता नाकारू शकत नाही इतरही मग रस्त्यावर येऊन या ठिकाणी धार्मिक प्रार्थना होऊ नये याच्यासाठी रस्त्यावर येऊन अशा पद्धतीने शाळांवर मोर्चे काढतील म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला देखील आम्ही या ठिकाणी ठणकावून या ठिकाणी आम्ही मागणी करतोय की ज्या पद्धतीनं भुसावळ शहरातील ज्या ज्या शिक्षण संस्थेमध्ये शाळांमध्ये धार्मिक प्रार्थना घेतल्या जात असतील धार्मिक सण उत्सव साजऱ्या केल्या जात असतील याला प्रथम आपण या ठिकाणी पायबंद केला पाहिजे तातडीने याच्यावर कारवाई केली पाहिजे शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सामूहिक राष्ट्रगीत होत असेल त्याच्यानंतर शासन परिपत्रकानुसार सगळ्या शाळांमध्ये सगळ्या कॉलेजेसमध्ये या ठिकाणी सामूहिकरित्या संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन झालं पाहिजे ही देखील प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनानं प्रशासनाकडे करतोय जेणेकरून भविष्यामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेनुसार या विद्यार्थ्यांमध्ये देशभावना जागृत होईल एकात्मतेची भावना निर्माण होईल बंधुभाव निर्माण होईल जे काही संविधानाने ना या ठिकाणी आपल्याला एक जबाबदार नागरिक म्हणून आणि या देशाचा नागरिक म्हणून जे काही मूल्य आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिले ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे अंगीकार विद्यार्थी करतील असं मला वाटतं आणि म्हणून आमची प्रमुख मागणी आहे की ज्या पद्धतीनं आपण शाळांमध्ये प्राथमिक धार्मिक त्या ठिकाणी प्रार्थना घेतात धार्मिक सण उत्सव साजरे केल्या जातात त्या कोणत्याही शिक्षण संस्था असतील कोणत्याही शाळा असतील सरसकट सगळ्या शाळांना आणि तर शिक्षण संस्थांना या संदर्भात शासनाने कारवाई करून या सगळ्या बाबी तातडीनं थांबवल्या हो पाहिजे ही आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमची प्रशासनाला या ठिकाणी मागणी आहे शेवटचा प्रश्न आणि शॉर्टकट उत्तर पाहिजे की आता जस्ट आपण पाहिला सेंट्लासा प्रकार की डॉलाईन पुस्तकामध्ये असल्यामुळे तो प्रकार घडला आणि त्याच्यावरती ते बोट ठेवतात तर शा, शासकाचे काही पुस्तकं असतात त्या नियमानुसार त्यांना ते वागावं लागतं तर पुस्तकातले सुद्धा नियम चेंज झाले पाहिजे का आणि करायला सांगाल निश्चित एकतर शासन निर्णयानुसार कुठल्याही शिक्षण संस्थेला आणि शाळेला धार्मिक शिक्षण देता येत नाही धार्मिक शिक्षण देणे यावर बंदी आहे त्या ठिकाणी धार्मिक प्रार्थना घेणे याच्यावर बंदी आहे आणि धार्मिक स्थानोत्सव साजरे करू नये याच्यावरही देखील बंदी आहे शाळेतून जर खरंच आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना काही शिकवायचं असेल तर ते देशभक्तीचे धडे शाळेने दिले पाहिजे त्याबद्दल विचार तुम्हाला असे जर काही पुस्तकं असतील आणि शाळा जर त्या पुस्तकाचं त्या ठिकाणी अनुकरण करत असेल तर त्या पुस्तकांवर देखील त्या ठिकाणी शासनाला तातडीनं बंदी आलावी कारण धार्मिक शिक्षण देणे मुलं हे शासन नियमाच्या बाहेर आहे